ऐकायची. हां, आणि ज्या ज्या गोष्टी आपण ऐकतो त्या गोष्टी खूप उपयोगाच्या आहेत बरं का. आपण कुणाचा तरी स्वभाव, कुणाची तरी कुठली तरी गोष्ट ऐकल्याशिवाय आपल्याला कळतं काही? बऱ्याच वेळेला जिथं गोष्ट सांगितली जात नाही किंवा मग कुठल्या गोष्टीचे गुणधर्म सांगितले जात नाहीत तिथं माणसं अडाणी राहतात. स्वतःला ओळखायला खूप उशीर लागतो. कुठल्या तरी एका गोष्टीबद्दल आपल्याला माहिती पाहिजे. दोन, हा हात आहे हे माहिती पाहिजे की नाही आपल्याला? हां, माहिती पाहिजे ना? हातच माहीत नाही, हाताची कामं कसं करणार आपल्याला? कळतं का? हां, बघा आता आपल्या मनामध्ये आपण कोणती गोष्ट ठेवतो, किती वेळ ठेवतो आणि त्या गोष्टीचा वापर कसा करतो याच्यावर सगळे आपले पुढचे पाऊल पडतात. खूप अशी माणसं आहेत की वेगवेगळ्या तऱ्हेचे वेगवेगळ्या गोष्टी आपल्या मनामध्ये ठेवतात. ते मी असं बघितलंय. का बघितलं माहिती आहे का? कोणी डोक्यात राग ठेवतंय, आपल्याला वाटतं एवढे सगळे चांगले कपडे घातले, एवढ्या सगळ्या चांगल्या घरचं दिसतंय, राग राग का करते, ह्याला काय कमी आहे? काही माणसं तर माझ्यानं काय होत नाही म्हणते, बस झाला आता. काही माणसं मी हरणार नाही, बिलकुल हरणार नाही म्हणतात. आता ह्याच्या मागचं राज काय माहिती आहे का तुम्हाला? काय ते ह्याच्या मागचं राज एकच आहे फक्त, आपल्या मनामध्ये जे ठेवतो ते. एका माणसानं लहानपणीच एक हत्ती पाळला, छान हत्ती पाळला. उगं पिल्लू इतकं गोंडस होतं, असं गोडू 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 यायचं, सोंड हलवायचं आणि त्या माणसाच्या समोर जवळ घ्यायचं. आता मी जर तुम्हाला तुमच्या आईनं तुम्हाला जवळ बोलले म्हणल्यास आणि कसं बोलले म्हणल्यास असं हात केली आईने केलं की तुम्ही पळत जाता, जाता का नाही? जाता का पळत? तसं हत्तीला काही जवळ घेता येत नाही, पण ती सोंड अशी वर करायचं आणि त्या माणसाला जवळ बोलायचं, ती माणूस लगेच पळत जायचं. हत्ती लगेच ती सोंड अशी गोळा करून त्याचं घ्यायचं आणि मया करायचं. आता हत्तीच्या सोंडाने तरी उचलतंय, अन्न इकडं खाते, मध्ये खायची पद्धत वेगळी आहे त्याची बरं का. आपल्यासारखं नाही, जनावर दिसते आपल्याला, गाय दिसते लगेच खाल्ल्याला दिसते, पण हत्तीचं असं उचलायचं आणि पुन्हा तोंडात टाकून खायचं असतं. ही नवीनच प्रकार. मग ते हत्ती जन पाळते त्याला म्हणतात माहूत. काय म्हणतात? माहूत. आपण काय म्हणतो? गुरराख्या म्हणतो का नाही? गुरराख्या किंवा गुरराखी म्हणतो का नाही? आहे का? तसं हत्ती राखणाऱ्याला काय म्हणतात? माहूत म्हणतात. त्या माहूतनं काय केलं? माहूतनं त्या हत्तीच्या मागच्या पायाला मागच्या पायाला काय केलं? सळई बांधलं, मोठी सळई बांधलं ते पिल्ल्याची. मग ते हत्ती काय करायचा? जायचंच नाही कुठंच, तिथेच थांबायचं, असं असं थोडंसं करायचं, मग त्याला खायला जागेवर द्यायचं.
पिंपळाचे फाटे असे फटफट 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 तोडायचे, लगेच खायचे त्याला. उसाच्या कांड्या तर असं कटकन गिळायचे लगेच. आपल्यासारखं कुठं असं सोलून खात नव्हतं त्याला, ते कांडीच मध्ये चावायचं. पिंपळाचे फाटे त्याला इतकं आवडते, हत्तीला इतके आवडते. पिंपळाचे फाटे, वडाचे पानं मस्त आवडीने खात होते. तुम्हाला अजून माहितीच नाही. आणि हत्तीचं कातड इतकं जाड असते, हत्तीचं कातड मी तर असं कोण चटकन मला चापट मारली लागते लगेच, पण हत्तीला असं मोठी काठी जर मारली तरी लागत नाही. हत्तीला पुढी जायचंय, चल पुढी चल पुढी म्हणण्यासाठी त्याच्यापाशी मोठी काठी नसते, उगाच छोटी काठी असते अशी, आणि त्या छोट्या काठीला टोक असते, ती टोचते असं करून जोरात टोचते, टोचले की लगेच हत्ती पळते लगेच. हत्तीच्या लहानपणी असताना पायाला बांधलेल्या साखळी, ते पुढे पुढे जायचं, त्याच्या पाया साखळी राहायची, पुढे पुढे जायचं, पाया साखळी राहायचं, इकडे जायला बघायचं, पाया साखळी राहायचं. हळू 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 वर्ष पुढे गेले, दोन वर्ष गेले, तीन वर्ष गेले, हत्ती झाला मोठा. हत्ती मोठा होता की नाही, त्याची सोंड मोठी होती अशी, चलते असं टाप. हत्तीच्या पाठीवरती ती आंबारी असते, त्या आंबारीमध्ये राजा बसायचा, राजा वरी जाताना तसला मोठा हत्ती झाला. हत्तीचं काही नाव होतं. मग त्याने काय केलं पटकन, आता काय करावं, साखळी झाली होती घाण. काय झाली होती, लय घाण झाली ती. त्या हत्तीचे ले मोठे लेंडे असे एवढ्या त्याच्यावर पडल्या होत्या, ते झालं होतं घाण. आता काय करावं, उठले आणि मग साखळी काढली. साखळी काढली, आता हाती जाते पळून, हे की नाही, हाती जाते पळून. पण त्या हातीमध्ये एवढी ताकद होती की साखळी सुद्धा त्याने तोडत होता असं करून. मोठी साखळी असलेली सुद्धा तोडू शकत होतं, इतकी ताकद होती ती. आणि खुंटी तर काय रे, हत्तीनं कधी एकदा रागात बघितलं मी, झाडच उपसलं होतं. तुम्हाला आणखी एकदा दाखवतो, असं ठोसा मारते ना, इतकी ताकद असते. सोंडनं असं गोल केलं, झाड उपसलं होतं. बघितलं का तुम्ही? कुठं कुठं बघितला तुम्ही पिक्चरमध्ये? तुम्हाला तेवढीच एक क्लिप दाखवतो छोटीशी, म्हणजे तुम्हाला समजेल की हत्तीची ताकद कशी असते ती. आता पुढे गंमत काय झाली माहिती आहे का? पुढे एक गंमत झाली अशी की आता काय करायचं, इकडे इकडे बघितलं, साखळी डोसक्यावर घेतली आहे, आता धुवायला जायचे साखळीला, बांधाव काय तोपर्यंत. त्याने लगेच काय केलं, भिंतीवर एक वळण होती अशी, भिंतीवर वळण होती आणि वळणीवर कपडे ठेवले होते. आणि ती जी दोरी होती का, हो का ह्याच्यावर पातळ होती दोरी, ती ह्याच्यावर पातळ दोरी होती की एवढ्यापेक्षा पातळ दोरी, असली दोरी आणलं त्या हत्तीच्या पायाला बांधली. बांधल्यास मग आता पण त्यानं बांधताना त्याला माहिती होतं की आपण जी बांधला दोरी ती पक्की दोरी आहे, पक्की, आणि काहीच होत नाही. मला माहीत आहे. बाजूचा माणूस काय म्हणलं, काय येडायस रे तू, एवढा मोठा हत्ती त्या नुसतं टिचकेल्या केल्या लगेच तुटती तुटत्या दोरी आणि लगेच जाईल पळून म्हणलं शेतात दुसऱ्याच्या आणि जाऊन खाईल तिकडलं. तुला माहीत आहे का रे, तुला काय माहीत आहे रे, हा मला सगळंच माहीत आहे म्हणलं तर. असं म्हणल्याबरोबर ठीक आहे बाबा, आता गेलं तर गेलं, मी कशाला बोलू म्हणलं तर. खरं काहीच बोललं नाही. आणि ती दोरी बांधले आणि दोघं जण थोडं पलीकडच्या बाजूला गेले. ती सळई धुवायला गेली. सळईच का सळईच होती का रे, काय होती रे? मग सळई म्हणलं हो कसं म्हणलास तू, कुठे ध्यानात दिलं? हा साखळी धुतलं. साखळी धुवून परत येताना हाती गेला असेल. ही माणूस काय म्हणते, हाती गेला असेल पळून म्हणते. तर त्याने काय म्हणलं माहिती आहे का, मूर्ख आहेस का रे तू, हा हत्तीला मी लहानपणीच त्याच्या पायात साखळी बांधली होती. मी हत्तीच्या पायामध्ये साधी साखळी बांधलो होतो मी, त्यावेळेस हत्तीला माहीत झालं होतं की पायात साखळी आपण कुठे जायचं नाही. रोजच साखळी बांधत होतो मी, हालतच नव्हतो. हत्तीला काय माहीत आहे आत्ता बांधलेली दुरी आहे का साखळी आहे ती? हत्तीला माहीत आहे का? हत्तीला माहीत नाही. हत्तीला सवय लागून गेली आहे. काय सवय लागून गेली आहे? काय सवय लावून गेली आहे? की पायात बांधलं हालायचं नाही, पायात बांधलं हालायचं नाही, पायातलं सोडलं की मग पाणी प्यायला जायचं, मग फिरायला जायचं. हत्तीला काय माहिती आहे? हत्तीला माहिती आहे काही? हत्तीला त्यांनी सवय लावली आहे. आता आपण जर सवय लावली, कोणती सवय लावली? मला काहीच येत नाही म्हणून सवय लावली की मग पुन्हा काही येईल का तुम्हाला? हा काल काही मुलं होते, एक मुलगा काय म्हणला, सर कुठे गेलं गोड गोड आपलं, मला श्री लिहिता येत नाही म्हणलं त्याला, मला श्री सांगा म्हणलं त्याला लिहायला. मग मी त्याला श्री सांगितलं. हा तुला येत नाही का लिहायला? येते पण थोडं थोडं येते. पुढचं काही ना, मी पुढचं काहीच काम करणार आलं मी असं असं लिह म्हणून सांगितलं श्री त्याला. त्याने म्हणलं सर येते म्हणला. दुसऱ्या दिवशी पान भरून श्री इतकं भारी लिहिलं त्यानं, माझ्यापेक्षा भारी लिहिलं त्यानं. आपल्या त्या सहावीत एक पोरगा आहे, त्याला येत नव्हती ई बी सी डीमधलं काय येत नव्हतं, तर यम येत नव्हतं लिहायला. यम ती दोन्ही उलटे यम लिहित होतं, उलटे यम. मी काय यम आहे डब्ल्यू आहे की नाही सर, यमच आहे म्हणायचं. कसं काय ह्याला उलटं केलं की यम दिसते म्हणायचं, ह्याला उलटं केलं की डब्ल्यू दिसते म्हणायचं. तसं नाही करायचं म्हणलं, हाय तीच करायचं. <coughs> आपण मनामध्ये जी सवय ठेवलो तसली सवय म्हातारपणापर्यंत राहते. मग गावामध्ये एवढे चांगले चांगले माणसं आहेत, एवढं वर्ष आयुष्य जगले की नाही, कोण कोण ऐंशी वर्षाचा आहे, कोण सत्तर वर्षाचा आहे, कोण पन्नास वर्षाचा आहे. एवढं वर्ष आयुष्य जगून सुद्धा त्यांनी कसं काय पुढे गेले तरी लवकर लवकर? त्यांच्या डोक्यात ठेवले तिथं जाऊन लागते बरं का, हे करून लागते बरं का, ती त्यांनीच करायला लागते बरं का, हे आपण करून लागते बरं का.
असं त्यांना सांगितल्यामुळं काही माणसं असल्या गोष्टी डोक्यात ठेवल्यामुळं त्यांच्या आयुष्यामध्ये यश मिळालंच नाही. मग तुम्हाला यश घ्यायचे का? यश म्हणजे काय? यश म्हणजे असं टोपलं घेतलं, ए यश आहे का तिकडे म्हणलं की टोपल्यात पडतं का? हा, शंभर मीटर पळायचं म्हणलं की ती रेष असते, त्या रेषेपर्यंत जायचं, सगळ्याच्या पुढे जायचं, कमी वेळेत जायचं आणि त्या रेषेच्या पुढे गेल्यानंतर मग जिंकलो. ही असं का टोपलावर केल्यास मिळते का? हा, सकाळी सकाळी लवकर उठलं पाहिजे, व्यायाम केला पाहिजे, खाताना कमी खाल्लं पाहिजे, टोपलं भरून खायचं, दुपारी व्यायाम करू म्हणायचं, कधी बी व्यायाम करायचं. रनिंगच्या स्पर्धा असलं का दोन दिवस अगोदर थोडं पळायसारखं करायचं, मी जिंकता म्हणायचं. रनिंग करताना सगळे पोरं पुढे गेले, सगळ्या शेवटचं कोण? आपण. नाहीतर काही पोरं तिकडे जायचं बी नको आणि बघायचं बी नको. हे कशामुळे होतं माहिती आहे का? आपल्या डोक्यात आपण एकच गोष्ट ठेवली आहे. गोष्ट कोणती गोष्ट? कोणती गोष्ट माहिती आहे का? आमच्याकडं लई आहे, आमच्याकडं लई आहे, आमच्याकडं लई आहे. काय तुमच्याकडं? आमच्याकडे वेळ जास्त आहे, आम्ही पुन्हा करू, आम्ही पुन्हा करू, वेळ आल्यास पुन्हा करू, असं जे म्हणतो का, ही सगळ्यात मोठा गैरसमज आणि सगळ्यात वाईट गोष्ट आपल्याजवळ आपण ठेवतो, सगळ्यात खराब गोष्ट. पुन्हा करू की. आपण काय करतो माहिती आहे का? आता सातवी झाली, आठवी झाली, आपली चलबुर्गीतली शाळा संपली की मग दुसऱ्या शाळेत गेलं का आपण शिकू असं म्हणतो का नाही? कोण कोण म्हणते इथे रे? आजच शिकायचा. बघा, जेवढे मोठे माणसं आहेत त्यांना तुम्ही विचारा कधी शिकला, त्यांनी म्हणते आम्ही लहानपणी शिकला, आमच्या आईने सांगितली होती, आमच्या वडिलांना सांगितले होते, आमच्या मामाने सांगितलं होतं, आमच्या गुरुजीने सांगितलं होतं. कळालं का? जमते का? हां, आता इथं कोणीतरी ही आपली घराच्या घराच्या बाजूला, शाळेच्या बाजूला काहीतरी आहे इथं, आहे की नाही? आहे की नाही? आता त्याने अर्ध्या घंट्यात मरणार आहे, आपल्याला माहीत झाले, आणि त्याला काय म्हणायचं? चाल इंग्लिश वाक्य शिक म्हणायचं त्याला. तू त्याने म्हणते का शिकतो म्हणून मी? त्याने एकच वाक्य वापरते, आता मला काही उपयोग नाही, मला आता श्वास सोडायचे, मी तुम्हाला सोडून चाललो. ज्या वेळेला शिकायचं होतं त्यावेळेला फक्त एकच गोष्ट बोललो मी. कोणती गोष्ट बोललो? तर माझ्याकडे लय वेळ आहे, पुन्हा शिकूत म्हणलो. मग मनात आपल्या चांगल्या गोष्टी आणायच्या का? आता चांगला संकल्प करायचा का? हत्तीच्या पायाला बांधल्यासारखं काही बांधून घ्यायचं का? घ्यायचं का? म्हणून पटकन, तुम्हाला काही येत नाही, मी गरीब घरचा आहे, ती शिकणारेच पोर आहेत, मला काहीच येणार झालंय, मला बाराखडीच येत नाही, मला उजळणीच येत नाही, मला संख्या वाचता येत नाही, मला जोडाक्षर येत नाही, मला र रुकार रकार रफार रुकार काकपद काहीच येत नाही, शब्द ओळखता येत नाही, शब्द लिहिता येत नाहीत, बोलायला लिहिता येत नाही, चांगला अक्षर काढता येत नाही, खेळता येत नाही, चांगलं इथं मुली काय करते सूत्रसंचलन करतात, मला येत नाही, हे असं कुणीच म्हणायचं नाही. मला येतंय, मी प्रयत्न करतो, मला येतंय, प्रयत्न करतो, मला येतंय, प्रयत्न करतो. हातीने काय म्हणलं आता? पायात बांधल्यास हालायचं, आणि तुम्ही काय म्हणायचं? याच्या उलट म्हणायचं, शाळेत आलं शिकणार, संपर्कात आलो शिक्षकाच्या, सरच्या संपर्कात आलो नवं शिकणार. काय म्हणायचं? नवं शिकणार, नवं काहीतरी करून दाखवणार. म्हणणार का मग तुम्ही आता?
हो.
आजची गोष्ट समजली? ओके, एक वेळेस टाळ्या वाजवा.